प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याप्रकरणी म्हसवड पोलीसात गुन्हा दाखल. अधिक माहिती अशी, दिनांक 7/3/2025 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास म्हसवड तालुका माण जिल्हा सातारा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र म्हसवड येथे नितीन जंगम हा शासकीय कर्तव्य करीत असताना नितीन भगवान मगर राहणार कारखेल तालुका माण जिल्हा सातारा याने वैद्यकीय अधिकारी यांच्या केबिनमध्ये जाऊ न दिल्यामुळे त्यास धक्काबुक्की करून शर्टची कॉलर पकडून शर्टचे बटन तोडून त्याचे कानाखाली मारून तू नोकरी कसे करतो ते बघतो अशी धमकी दिली. यानंतर नितीन जंगम याने म्हसवड पोलिसात तक्रार दाखल केली. शासकीय कामात अडथळा आणून शिवीगाळ केल्याप्रकरणी नितीन भगवान मगर राहणार कारखेल तालुका माण जिल्हा सातारा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याच्या पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करीत आहेत.
India 9news साठी शहाजी लोखंडे, म्हसवड प्रतिनिधी.